परदेश बंद देख नाही धंदेश्वर राख नाही देख नाही धंदेश्वर राख नाही चुमतो परदेश एकोणीस तारखेपासून माननीय आमदार दीपकजी केसरकर साहेब यांनी केलेल्या घोषणेला अनुसरून खऱ्या अर्थानं त्यांनी मंत्रिमंडळाचा निर्णय तात्काळ करावा या मंत्रिमंडळाच्या निर्णयाचं रूपांतर शासन निर्णयात करून सर्व राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना एक जानेवारी चोवीस असं त्यांनी बोललं परंतु काल झालेल्या सभागृहातल्या घोषणेमध्ये दुरुस्ती करत त्यांनी एक जूनपासून देतो असं सांगितलं मग सभागृहात झालेल्या घोषणेचं रूपांतरण जोपर्यंत शासन निर्णयात होत नाही तोपर्यंत एकोणीस तारखेपासून सुरू असलेलं हे आंदोलन हे तीस तारखेपर्यंत जिल्हावाईज लावलेलं असून तीस तारखेपर्यंत या शासन निर्णयाचं रूपांतर शिक्षकांच्या हातामध्ये पडलं नाही तर एक ऑगस्टपासून मोठ्या संख्येने राज्यातील त्रेसष्ट हजार बांधव आझाद मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलन करणार असून जोपर्यंत शासन निर्णय हातात पडणार नाही तोपर्यंत आझाद मैदानवरील आंदोलन स्थगित केले जाणार नाही हा निर्णयचा इशारा जिल्हा जिल्ह्यात चालू असलेल्या या शिक्षकांच्या आंदोलनातून आज राज्य शासनाला देण्याचं काम प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून होत असून त्याचा तात्काळ अंमलबजाव करावा आणि आम्हाला शासन निर्णय स्वरूपात कागद हातात द्यावा आणि शिक्षकांना विद्यार्थ्यांना ज्ञान अर्पण करण्याची ऊर्जा निर्माण करावी शिक्षक प्रिय असलेले शिक्षण मंत्री या गोष्टीची दखल घेतील आणि तात्काळ या निमित्ताने ते शासन निर्णय निर्गमित करतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो